मित्रांनो, भारतीय प्रशासकीय सेवा IAS अधिकारी सुप्रिया साहू यांनी तमिळनाडू वन विभागाच्या पथकाने पाण्याच्या टाकीत पडलेल्या हत्तीनीला वाचवतानाचा व्हिडिओ शेअर केला आहे. व्हिडिओमध्ये हत्तीन एका पाण्याच्या टाकीमध्ये अडकलेली दिसते. ही गोष्ट समजताच बचाव पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि हत्तीनीला सोडवण्यासाठी पाण्याची टाकी उघडली आणि काही क्षणातच हत्ती जंगलाच्या दिशेने सुरक्षितपणे परतला, जे पाहून तुमच्याही चेहऱ्यावरील हसू नक्कीच येईल. निलगिरीच्या कुन्नूर येथील आदिवासी गावात ही घटना घडली आहे. हत्तीच्या पाण्याच्या टाकीत पडताना DFO Ooty range officer Coonoor आणि संपूर्ण टीमने हत्तीनीला वाचवण्यासाठी धाव घेतली आणि सुखरूप जंगलात जाण्यासाठी बचाव कार्य सुरू केले. एका युजरने केलेल्या कमेंटनुसार केरळमध्ये आता ही गोष्ट सामान्य झाली आहे. जंगलातील हे बिचारे प्राणी शेतीसाठी बेकायदेशीरपणे घेतलेल्या जंगल जमिनीवर असलेल्या विहिरीत पाण्याच्या टाकीत पडतात. त्यांना वाचवायला वन विभाग येतो तेव्हा गावकरी अडथळा निर्माण करतात आणि गावकरी लाखोची मागणी करतात. आधी जंगल बेकायदेशीरपणे व्यापून घ्यायचं आणि प्राणी आत शिरले म्हणून तक्रार करतात. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओ सुप्रिया साहू IAS या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. तसेच कॅप्शनमध्ये निलगिरीच्या कुन्नूर येथील आदिवासी गावात पाण्याच्या टाकीत पडलेल्या मादी हत्तीनीला तमिळ वन विभागाच्या जलद कारवाईने वाचवले. टाकी उघडली आणि हत्तीन सुरक्षितपणे जंगलात परतले. वेळेवर बचाव कार्य केल्याबद्दल DFO Ooty range आणि कुन्नूर येथील संपूर्ण टीमचे कौतुक, अशी कॅप्शन व्हिडिओला देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.